श्री वासुदेवानंद सरस्वतीकृत रेणुका स्तोत्र. नमस्ते रेणुके देवी भाविकाभीष्टकामदे, परिरक्षी सदा माते तू सर्ववारिणी. नेने तुझे अर्चन मी नेने मंत्र जपादिही, पुण्यही पदरी नाही नाही भक्ती तुझ्या पदी. मी जरी आळशी मंद तरी विश्वोत्पत्ती स्थिती लया करिसी तू जगन्मये. तद्वक्त पूर्वजांच्या सुपुण्याने पदरी धरी तू मला. वारी पाप हरी ताप दुःखा परी हरिवरे. पळोत भीती घेऊनी शत्रू दाही दिशा. शिवे मिळो सर्वत्र विजय विजया तूची कामदा. निवास करिता माझे हृदयी देवी हर्ष दे. तू मोहवुनी ह्या जीवा संसारी ठेविसी सदा. पदा तुझ्या भजती जे त्यांची हरिसी आपदा. सदाश्रिते जाणुनी दे पडलो मी तुझ्या पुढे. प्रसाद करी तू माते माता पूर्णिवासिनी. धरुणिया निजकरी अपराध क्षमा करी. डोळा भरो रूप तुझे मुखी नाम सदा वसो. तुझे ह्या हृदयी पाद्यपद्य राहो निरंतर.